अरे बुलंद आवाज कुणाचा? भवानी. अरे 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 अरे, या अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? या दारुड्या अधिकाऱ्यांचं.
जिल्हा उद्योग केंद्रातील दारूच्या नशेत धुंद असलेल्या अधिकाऱ्याचा शिवसेनेनं पर्दाफाश करत त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलंय. यामुळे जिल्हा उद्योग केंद्राची अब्रू चांगलीच वेशीवर टांगली गेली आहे. धुळे जिल्ह्यातील अनेक सरकारी विभागांमध्ये अधिकारी वर्ग मद्यप्राशन करून काम करत असल्याचा प्रकार या आधी देखील समोर आला होता. मात्र अशा मद्यधुंद अधिकाऱ्यांवर काहीच कारवाई होत नसल्याने यांची हिंमत दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. प्रशासनानं यामध्ये मद्यधुंद अधिकाऱ्यांना तात्काळ बडतर्फ करावं अशी मागणी आता समोर येऊ लागली आहे.
नरेंद्र मोदींचा नातेवाईक, त्यांनी माझे कितीतरी काम केले आणि त्यांचा पी ए जो असतो त्यांचं नाव सुद्धा नरेंद्र आहे.
हम्म.
पोल खूप मोठी आहे.
दारू कोणी आणून दिली?
अं, ते आले होते आता, ते काय पा पाटील साहेबांनी आणून दिले.
आपलाच कर्मचारी का? हा का, बरं बरं.
हो, पाटील साहेब नाही, त्यांनी नाही घेतली.
त्यांनी नाही घेतली का? ते नाही घेत का?
नाही, मी फक्त घरी जाताना घेतो.
त्यांनी एक पॅक. बरोबर. इतर वेळेस नाही घेत?
नाही, कारण का आमच्या घरी चालत नाही, अंड चालत नाही.
चालत नाही. अरे बापरे, आणि तुम्ही इकडे अंड देता?
अकरा वाजेच्या सुमारास, अकरा साडे अकराच्या सुमारास आम्ही आमच्या शिवसेना जिल्हा कार्यालयात बसलेलो असताना काही नागरिकांचे फोन आले. त्यांनी सांगितलं की भाऊ, आम्ही शिलाई मशीनच्या बाबतीमध्ये चौकशी करण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राच्या अंतर्गत असलेलं खादी ग्रामोद्योग केंद्राच्या विजय चाटी नावाचे जे काही अधिकारी आहेत त्यांना भेटायला आलेलो आहोत आणि त्यांनी आम्हाला हाकलून दिलं, शिवीगाळ करतायत आणि प्रचंड दारू प्यायलेले आहेत, तर आम्हाला तुम्ही इथे येऊन न्याय मिळवून द्यावा. त्यासाठी आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर बघितलं, त्यांची चौकशी आम्ही व्यवस्थित बघितलं, त्यांच्याकडे त्यांची चौकशी केली असता ते दारूमध्ये पूर्णपणे दारूने एकदम ठार झालेले. दारुडा माणूस जसा दारू पिऊन रस्त्यावर लोळतो तसा हा माणूस त्याच्या ऑफिसमध्ये लोळत होता, कॅबिनमध्ये बसलेला होता दारू पिऊन. त्याच्यानंतर त्याच्या कॅबिनमध्येच जे शासनाचं धोरण आहे की जिल कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये वर्जित असलेलं म्हणजे तंबाखूजन्य पदार्थाचं सेवन करू नये. त्यांच्या कॅबिनमध्ये डायरेक्ट बाजूला कुंडी ठेवून विमलच्या गुटख्याच्या पुड्या थुकलेल्या आणि विमलच्या खाली पुड्या पडलेल्या होत्या. तर आमची मी जिल्हाधिकारी साहेबांशी देखील त्यांचं बोलणं केलं आणि त्यांना सांगितलं की साहेब, अशा अशा व्यक्तीच्या इथं या पदावर असताना इथं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही, ज्यांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे त्या योजनेचे तिथे लाभ मिळत नाही. हे अधिकारी दारू पिऊन रोज इथं दांगडो करतात. इतर कर्मचाऱ्यांनी आम्हाला माहिती दिली की यांचा रोजचा कार्यक्रम इथं झालेला आहे. त्यांना बोलणं करून दिल्यावर त्यांना सांगितलं की याला आत्ताच्या आत्ता ने सस्पेंड केलं पाहिजे. जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ पोलीस स्टेशनला फोन करून गाडी पाठवली. आता त्यांना मेडिकलला घेऊन गेलेले. ही जी काही शासकीय प्रशासकीय कारवाई होईल ती होईल, परंतु वर्जित असलेला तंबाखूजन्य पदार्थ जिल्हा सरकारी कार्यालयांमध्ये खाणं हा देखील गुन्हा आहे, तो गुन्हा पण त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे. दारू पिलेले म्हणजे ऑन ड्युटी असताना दारू पिऊन एखादा अधिकारी जर मस्ती करत असेल तर त्याची मस्ती जिरवली पाहिजे. तो वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नावं घेतोय, देशाच्या मोठ्या नेत्यांचे नातेवाईक असल्याचं सांगतोय आणि माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही, अशा पद्धतीच्या भावना या विजय चाटी नावाच्या अधिकाऱ्याने आमच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत. माझी शासनाला प्रशासनाला विनंती आहे, यांच्यावर तात्काळ कारवाई करून यांना निलंबित नाही कायमस्वरूपी यांना घरी पाठवलं पाहिजे, जेणेकरून यांना कायमस्वरूपी घरी पाठवून बडतर्फ केलं पाहिजे आणि यांच्या जागेवर एखाद्या होतकरू अधिकाऱ्याला काम दिलं तर सर्वसामान्य जनतेला या कार्यालयातून न्याय मिळेल.
बडतर्फ बडतर्फ. हो.
जिल्हा उद्योग केंद्राच्या अखत्यारीत असलेलं खादी ग्राम उद्योग येथील अधिकारी विजय घाटी हे कामानिमित्त आलेल्या नागरिकांना दारूच्या नशेत अरेरावी करत असल्याची तक्रार शिवसेनेकडे प्राप्त झाली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी सेनेच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेत जिल्हा उद्योग केंद्र गाठलं आणि तेथील मद्यधुंद अधिकाऱ्याला धारेवर धरत चांगला जाब विचारला. नंतर पोलिसांच्या हवाली करत मद्यधुंद अधिकारी विजय घाटीला चांगलाच धडा शिकवण्यात आलाय. यावेळी शिवसैनिकांनी या मद्यधुंद अधिकाऱ्याविरोधात जोरदार घोषणाबाजी केल्यानं परिसर चांगलाच दणाणून निघाला होता. दरम्यान आता अशा मद्यधुंद अधिकाऱ्यावर प्रशासन काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.